नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत सरकारचा मोठा निर्णय, तर याबाबत अधिसूचनाही जारी. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला असून याबाबत सरकारच्या पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने एक अधिसूचनाही जारी केलेली आहे. हा निर्णय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आता खूप फायदेशीर ठरणार आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांना सरकारने एक मोठी भेट दिली असून सरकारने पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतलेला असून यामध्ये आता वयानुसार ऐंशी वर्षावरील निवृत्त कर्मचाऱ्यांना हा लाभ दिला जाणार आहे. पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने पेन्शनधारकांसाठी अतिरिक्त पेन्शनची सुविधा जाहीर केली आहे. सरकारने निर्णय घेतला आहे की निवृत्त कर्मचाऱ्यांना विशिष्ट वयानंतर अनुकंपा भत्ता दिला जाईल आणि हे भत्त्याच्या स्वरूपात दिले जाणार आहे. हे अनुकंपा भत्ता ऐंशी वर्षापेक्षा जास्त वयाच्या निवृत्त कर्मचाऱ्यांना दिले जाणार आहे. पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने ही अधिसूचना जारी केली असून यानुसार आता वयाची ऐंशी वर्ष पूर्ण होताच अतिरिक्त पेन्शन वाढीचा लाभ मिळण्यास सुरुवात होणार आहे. याशिवाय विभागाने बँकांनाही सूचना जारी केलेल्या आहेत. अधिसूचना जारी करून नवीन नियमांचे पालन करणे बंधनकारक असल्याचे म्हटले आहे. यामुळे आता पेन्शनधारकांना एक मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे.